स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकनचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं, म्हणजेच एस एच व्ही आर पोर्टलवरती शाळेचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं एस एच व्ही आर आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर इथं आपली पहिली जी लिंक येते H T T P S colon slash slash S H V R dot education dot G O V dot in या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असं पेज ओपन होईल आणि त्यानंतर लॉग इन आणि साईनअपला क्लिक करा. आता सा साइन इन करण्यासाठी जर आपला युजर I D आणि पासवर्ड तयार असेल तर या ठिकाणी आपण साइन इन करू शकतो. आपल्याला प्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे म्हणून साईनअपला क्लिक करा. साईनअपला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला पहिल्या बॉक्समध्ये आपला युडायस नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला जो वर कॅप्चा दिसतो तो कॅप्चा टाकायचा आहे. आणि त्यानंतर कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दिसेल U D I S code validate successfully. त्यानंतर आपल्याला त्या शाळेच्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हा जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड भरायचा आहे. आणि त्यानंतर कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्या या नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो O T P enter O T P या टॅबमध्ये टाकायचा आहे. आता ओ टी पी आलेला आहे. सातशे एकशे बारा ओ टी आपण इथं ओ टी पी आपण इथं टाकूया आणि त्यानंतर कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करा. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचं नाव येईल, शाळेचा पत्ता येईल, युडायस कोड येईल, त्यानंतर स्कूलचा फोन नंबर येईल. हा फोन नंबर आपला जो शालार्थला कनेक्टेड आहे तोच नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे मुख्याध्यापकांचा. त्यानंतर त्यांचे नाव येईल मुख्याध्यापकांचं, त्यांचा email I D, school type, इतर ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. शाळा कोणत्या काय म्हणजे कोणत्या वर्गांपर्यंत आहे, कोणत्या वर्गांपासून, आणि सगळी माहिती भरल्यानंतर please fill the following details to proceed. तर इथं आपल्याला प्रिन्सिपल हेडमास्टर करायचं आहे. त्यानंतर फे whether school is located in border village, आपली सीमावर्ती भागात शाळा आहे का, तर येस किंवा नो योग्य पर्याय करा. Uses of school premises.
आपल्या शाळेची जर सिंगल स्कूल असेल आणि सिंगल शिफ्ट आहे आमची शाळा, त्यामुळं सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट करायचं आहे. जर ज्या ठिकाणी सिंगल स्कूल डबल शिफ्ट वगैरे शाळा असतील तर ते तो ऑप्शन आपल्याला निवडता येईल. नंतर हा जो चेकबॉक्स आहे तो ॲग्री करायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय अँड प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं एक पासवर्ड तयार करायचा आहे. तुम्हाला जो सोपा वाटेल अशा प्रकारचा, लक्षात राहील अशा प्रकारचा पासवर्ड या ठिकाणी तयार करा. आपण या ठिकाणी तो पासवर्ड तयार करूया. आणि त्यानंतर साईनअपवरती क्लिक करा. साईनअपवर क्लिक केल्यानंतर साईनअप कम्प्लिटेड अशा प्रकारे आपण या पोर्टलला शाळेचं रजिस्ट्रेशन करू शकतो. धन्यवाद.